आहे देवी आई, मी ज्यांना बघितलं त्या प्रतिमा आत्याच होत्या. मी असं इथे अलिबागला येणं, प्रतिमा आत्यांना गाडी समोरून ढकलणं,
सायलीने प्रतिमाला शोधून काढलंच. लेकीला पाहताच पूर्णा आजीला अश्रू अनावर. ठरलं तर मग मालिकेत सध्या सायली प्रतिमाचा शोध घेत असल्याचा सीक्वेन्स चालू आहे. गेल्या काही दिवसांपासून मालिकेत नवनवीन ट्विस्ट येत असल्याचं पाहायला मिळत आहे. मधुभाऊंची तुरुंगातून सुखरूप सुटका करण्यासाठी अर्जुनला कोर्टात सादर करण्यासाठी पुरावे हवे असतात.
हे सगळं तूच घडवून आणलंस ना? नको का एवढी परीक्षा बघूस. प्रतिमा आत्यांची आणि माझी भेट घालून दे.
यासाठी तो प्रियाशी प्रेमाचं नाटक करण्याचं ठरवतो. सायलीला देखील याची कल्पना असते, परंतु रेस्टॉरंटमध्ये प्रिया अन अर्जुनला एकत्र डान्स करताना पाहून सायली प्रचंड संतापते. अर्जुन बायकोची मनधरणी करत असतो. सायली काही करून ऐकत नसते.
हा घे प्रसाद आणि बाहेर बसलेला मागातकरांना वाट. तुझ्या मनातली सर्व इच्छा पूर्ण होईल.
इतक्यात रस्त्याने जाणारा एक टेम्पो एका बाईला धडकणार असल्याचं सायली पाहते. ती लगेच धावत जाऊन त्या बाईंचा जीव वाचवते. ही महिला दुसरी तिसरी कोणीही नसून प्रतिमा असते. प्रतिमाच्या चेहऱ्यावर ओढणी व जखमा असल्याने सायली तिला पटकन ओळखत नाही. प्रतिमा सुद्धा सायलीला पाहून लगेच रिक्षात बसून निघून जाते. परंतु सायलीला मनात कुठेतरी या प्रतिमा आत्याच असाव्यात याची खात्री असते. सायली घरी येऊन प्रतिमाचा फोटो सुभेदारांच्या घरातून खाली काढते आणि त्यावर स्केचपेन घेऊन जखमा रेखाटते.
तुमच्यासाठी हा पुरावा पण पुरेसा आहे की नाही मला माहित नाही, पण माझं मन मला सांगतंय की आपल्या प्रतिमा आत्या परत आल्या.
पांढऱ्या ओढणीने प्रतिमाचा अर्धा चेहरा झाकते. यानंतर रस्त्यात दिसलेली बाई आणि प्रतिमा आत्या एक असल्याची खात्री सायलीला होते. अर्जुनला ती या सगळ्याची कल्पना देते, पण तो काही केल्या ऐकत नाही.
काय झालं पूर्णाई, तुम्हाला बरं वाटत नाहीये का?
अरे इकडे बघा, प्रतिमाचा फोटो गायब झालाय.
ज्या बाई आपल्याला तिथे दिसल्या ना, त्यांच्या चेहऱ्यावर बघा, ही अशी अर्धवट ओढणी होती.
तुम्ही यात पडू नका असा सल्ला तो सायलीला देतो. पण सायली प्रतिमाचा शोध घेण्याचा निर्णय घेते. आता येत्या काळात ठरलं तर मग मालिकेत एक नवीन ट्विस्ट येणार आहे.
म्हणून मी ओढणी पण तशी काढली आहे त्यावर. आता तर माझी पूर्ण खात्री पटली आहे की मला ज्या अलिबागमध्ये दिसल्या ना त्या प्रतिमा आत्याच होत्या.
सायली प्रतिमाला घेऊन सुभेदारांच्या घरी येत असल्याचं नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. प्रतिमा अनेक वर्षांनी सुभेदारांच्या घरी येऊन निशब्द होते.
तुम्ही ज्या बाईबद्दल बोलताय ना, ती बाई जिवंत नाहीये आता. मी रिक्वेस्ट करतो तुम्हाला, हा टॉपिक इथेच बंद करा आता.
अर्जुन त्याच्या आत्याला पाहून थक्क होतो, तर पूर्णा आजीला आपल्या लेकीला पाहून अश्रू अनावर होतात. मालिकेचा हा विशेष भाग सव्वीस जुलै रात्री आठ वाजून तीस मिनिटे वाजता प्रसारित केला जाणार आहे.
कुठे आहात तुम्ही? प्लीज या ना लवकर.
मी आली आहे,
दरम्यान प्रतिमा सुभेदारांच्या घरी आल्यावर आता मालिकेत काय ट्विस्ट येणार?
पण मी एकटी नाहीये.
प्रतिमा जिवंत असल्याचं सत्य नागराज महिपतला समजल्यावर मालिकेत पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रतिमा.
तर मंडळी, तूर्तास इतकंच. काटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नवनवीन अपडेटसाठी बेलला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.